प्लॅनोफिक्स वापरत असाल मित्रांनो, वापरायचं असेल तर 5 ml प्रतिपंप आपल्याला फक्त वापरायचा. याचा खूप चांगला फायदा हा तुम्हाला दिसून येईल. पात्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात तुमचं वाढेल मित्रांनो, पाते गळ थांबेल, पात्यांचं प्रमाण वाढेल आणि मित्रांनो, कैऱ्यासुद्धा त्याच प्रमाणात बनेल जर प्लॅनोफिक्स वापरलं. त्यानंतर मित्रांनो, दुसरं येते गायत्री परफेक्ट. गायत्री परफेक्टचा जर वापर केला मित्रांनो, तर गायत्री परफेक्टसुद्धा पात्यांचं प्रमाण आणि बोंडांचं प्रमाण वाढवेल. फक्त हे जे आहे 15 ते 20 मिली प्रतिपंप आपल्याला वापरणं फार आवश्यक आहे. 15 ते 20 मिली प्रतिपंप आपल्याला वापरायचं आहे फक्त प्रति टाकीला, साधारण 20 लिटरच्या पंपाला. यानंतर चमत्कार. चमत्कार तर जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, सर्व शेतकरी वापरतात मित्रांनो. याचं जे प्रमाण आहे 20 मिली प्रति पंप तुम्हाला वापरायचं आहे. यामुळे पात्यांचं प्रमाण वाढेल आणि त्याचबरोबर कैरीचं बोंडाचं सुद्धा साईजसुद्धा वाढेल आणि प्रमाणसुद्धा वाढेल मित्रांनो. त्यानंतर लिओसिन. लिओसिन थोडं सांभाळून आपल्याला वापरायचं आहे. याचं प्रमाण जे आहे फक्त 3 मिली प्रति पंप आपल्याला वापरायचं आहे मित्रांनो. या स्टेजला जर तुमची 4.5 ते 5 फुटापेक्षा जास्त वाढ झालेली असेल तर लिओसिन फक्त आपल्याला प्रतिपंप 3 मिली म्हणजे 3 ml फक्त आपल्याला वापरायचं. याचं प्रमाण वाढवून द्यायचं नाही आहे मित्रांनो. कमी जरी वापरलं तरी चालेल, पण याचं प्रमाण 3 मिलीच्या पुढे जाऊ द्यायचं नाही. त्यानंतर ताबोली मित्रांनो, ताबोलीचं सुद्धा प्रमाण 3 mlच आपल्याला वापरायचं आहे प्रतिपंप. यामुळे पात्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल आणि जे लागलेले बोंड आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात लागतील मित्रांनो आणि होणारी जी गळ आहे ती गळसुद्धा होणार नाही. म्हणजे व्हेजिटेटिव्ह जी ग्रोथ आहे मित्रांनो, ती ग्रोथ न होता फुलामध्ये, पात्यामध्ये त्याचं कन्व्हर्जन होईल, ते मोठ्या प्रमाणात लागतील मित्रांनो आणि जास्तीत जास्त कैऱ्या ज्या आहेत त्या बनतील, म्हणजे कापूस उत्पादन जे आहे ते आपलं वाढेल मित्रांनो.